नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत दुधीपासून एक healthy recipe, ती म्हणजे खमंग दुधीच्या वड्या. दुधी म्हटलं की मुलं अजिबात खात नाहीत आणि मुलांना दुधीची भाजी तर अजिबातच आवडत नाही. तर मुलांना जर टिफिनमध्ये काही करून द्यायचं असेल तर ह्या वड्या तुम्ही मुलांना नक्कीच देऊ शकता. म्हणजे त्या निमित्ताने मुलांच्या पोटात दुधीही जाईल. आणि आपण इथे बेसन न वापरता ज्वारीच्या पिठाचा वापर केलेला आहे, जे अतिशय हेल्दी आहे. मुलांना ज्वारीचं पीठ सुद्धा आवडत नाही, म्हणजे भाकरी सुद्धा मुलं खात नाहीत. तर अशा या ज्वारीच्या पिठापासून बनलेल्या दुधीच्या वड्या जर तुम्ही मुलांना करून दिल्यात तर मुलंही नक्की आवडीने खातील. कारण मुलांना टिफिनमध्ये काय द्यायचं हा प्रत्येक आयांचा प्रश्न असतो की काय द्यायचं. तर ह्या अशा खमंग वड्या तुम्ही मुलांना नक्कीच देऊ शकता. तर ह्याच वड्यांची रेसिपी बघण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. तर आज आपण बनवणार आहोत दुधीपासून एक healthy recipe. तर आजची रेसिपी आहे खमंग दुधीच्या वड्या. तर त्यासाठी इथे मी एक छोटा दुधी हा स्वच्छ धुवून चांगला सोलून घेतलेला आहे. आपण हा दुधी किसून घ्यायचा आहे. तर आता मी इथे या दुधीचे दोन भाग करणार आहे. तर आता आपण हा दुधी किसून घ्यायचा आहे. इथे दुधी किसून झालेला आहे. कधी कधी दुधीमध्ये अशा बिया असतात, तर त्या बिया शक्यतो असतील तर काढून टाका, नाहीतर आपल्या दुधीच्या वड्या या चांगल्या नाही लागणार. पण ह्या दुधीमध्ये अशा बिया नव्हत्या. जून दुधी असला की त्यामध्ये अशा बिया असतात. तर आपला इथे दुधी किसून झालेला आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 टीस्पून हळद, 1 टेबलस्पून काश्मीरी मिरची पावडर. इथे तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मी इथे काश्मीरी मिरची पावडर वापरले, तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही साधं तिखटसुद्धा वापरू शकता. अर्धा टीस्पून हिंग, 1 टेबलस्पून धनेजिरे पावडर, अर्धा टीस्पून ओवा, 2 टेबलस्पून पांढरे तीळ. इथे मी तीळ थोडे जास्त वापरलेत, तुम्हाला जर कमी हवे असतील तर तुम्ही कमी घातलेत तरी चालेल, पण तिळामुळे याला एक छान असा खमंगपणा येतो. एक हिरवी मिरची ठेचून घेतलेली. ही हिरवी मिरची ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नको असेल तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल, पण ह्याने पण एक खूप छान स्वाद येतो म्हणून मी इथे वापरली आहे. यानंतर आपण घालणार आहोत 1 टेबलस्पून ठेचून घेतलेलं आलं लसूण, चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचे आहे.
आता आपलं इथे हे मिक्स करून झालेलं आहे. यानंतर आपल्याला घालायचं आहे 2 कप ज्वारीचं पीठ. इथे मी सुरुवातीला 2 कप घातलंय, जर आपल्याला लागलं तर आपण एक्स्ट्रा घालू शकतो, कारण दुधीला पाणी सुटतं सर्व मसाला लावल्यावर. तर आता आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला असं घट्टसर भिजवायचं आहे, जसं कणिक मळतो तसं आपल्याला भिजवायचं आहे. काय असतं, आपण जेव्हा दुधीत हे सगळे मसाले घालतो तेव्हा दुधी हे पाणी सोडतो मिठामुळे. तुम्हाला जर इथे ज्वारीचं पीठ नको असेल तर तुम्ही इथे बेसनसुद्धा वापरू शकता, पण ज्वारीचं पीठ हे अत्यंत हेल्दी आहे आणि मुलं दुधी खात नाहीत, त्यामुळे आपण मुलांना असं चमचमीत पण हवं असतं, तर तुम्ही हे मुलांना टिफिनमध्ये पण देऊ शकता. ते आपण ज्वारीचं पीठ इथे म्हणूनच वापरलंय. यावरती आपल्याला घालायचं आहे 1 टेबलस्पून तेल. तर आता आपला इथे गोळा हा व्यवस्थित मळून झालेला आहे. तर आता आपण ह्याचे असे गोळे बनवून घेणार आहोत. आपण असे लंबगोल आकाराचे याचे गोळे बनवून घ्यायचे. आपल्याला ह्याचे असे लंबगोल असे गोळे बनवून घ्यायचे. तर आता मी बाकीचे सुद्धा बनवून घेते. फक्त करताना हाताला थोडंसं तेल लावा, नाहीतर हे पीठ आपल्या हाताला चिकटू शकतं. आपले 3 असे लंबगोल असे उंडे बनवून झालेले आहेत. आता आपल्याला हे वाफवायला ठेवायचे आहेत. हे जे उंडे बनवत होते तेव्हा मी एकीकडे पाणी तापत ठेवलेलं होतं. ही प्रोसेस आपल्याला लवकर करायची आहे, कारण काय असतं, दुधीला पाणी सुटतं आणि मग हे जास्त चिकट होऊ शकतं. या मापामध्ये माझे 3 उंडे इथे तयार झालेले आहेत. तर आता आपण हे उंडे वाफवायला ठेवूया. इथे मी एक डिश घेतली ज्यामध्ये आपल्याला उंडे वाफवायला ठेवायचे आहेत. त्याला असं थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे खाली उंडे आपले चिकटणार नाहीत आणि व्यवस्थित असे वाफवले जातील. तर आपलं तेल इथे लावून झालेलं आहे. यामध्ये आपल्याला असा एक एक उंडा ठेवायचा आहे. तर आता आपले इथे 3 उंडे ठेवून झालेले आहेत. आता आपण हे वाफवायला ठेवूया. तर इथे मी स्टीमर गरम करत ठेवलेला आहे. तर आता आपण हे झाकण काढून घेऊया. आता आपण यामध्ये ही डिश ठेवणार आहोत आणि यावरती आता आपण झाकण ठेवायचं आहे आणि साधारणतः 15 ते 20 मिनिटं आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. तर आता आपली इथे 20 मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून बघूया.
आपण हे उंडे आपले शिजलेत का हे चेक करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी सुरी घेतली आणि ही आतमध्ये घालते. हे बघा, अजून थोडंसं ओलं आहे, म्हणजे आपले उंडे अजून आतून शिजलेले नाही आहेत. तर आपल्याला अजून एक 10 मिनटं अजून वाफवून घ्यायचे आहेत. तर यावरती आता आपण पुन्हा झाकण ठेवणार आहोत आणि एक 10 मिनटं अजून वाफवून घेणार आहोत. तर आपली 10 मिनटं झालेली आहेत. आपण आता पुन्हा चेक करूया. आता आपण सुरीने एकदा पुन्हा चेक करणार आहोत. हे बघा, आता आपली सुरी ही स्वच्छ आलेली आहे, म्हणजे याचा अर्थ आपले उंडे हे व्यवस्थित शिजलेले आहेत. आता आपल्याला हे पूर्णपणे थंड करायचे आहेत आणि थंड झाले की मगच कापायचे आहेत. आता आपण हे यातनं काढून घेऊया आणि पूर्णपणे थंड करूया. आता आपलं हे पूर्णपणे थंड झालेलं आहे, बघताय तुम्ही, व्यवस्थित असं सुकलेलं आहे. तर आता आपण याच्या वड्या पाडायला घेऊया. तर आता मी इथे एक उंडा ठेवलेला आहे. आता आपण याच्या वड्या पाडायला घेऊया. तुम्हाला जशा जाड्या, पातळ, बारीक कशा हव्यात तशा आपण वड्या पाडायच्या. मी मध्यम आकाराच्याच वड्या पाडते. आपल्या वड्या आतून सुद्धा चांगल्या शिजलेल्या आहेत. बघा, टेक्स्चर सुद्धा खूप छान आलंय. आतून अजिबात कुठेही कच्चट राहिलेल्या नाहीयेत. आता आपण या वड्या तळून घेऊया. तर आता आपलं इथे तेल चांगलं तापलेलं आहे. यामध्ये आता आपण वड्या सोडणार आहोत. आपल्याला तळून घ्यायच्यात या. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे शॅलो फ्राय सुद्धा करू शकता किंवा अशा वड्यांवरती तुम्ही वरनं मोहरी, हिंग, कढीपत्त्याची अशी फोडणी सुद्धा देऊन खाऊ शकता. कसंही छान लागतं. मी इथे तळतेय. असं याच्यावरती तेल उडवायचं आहे. व्यवस्थित अशा तळल्या जातात. 1-2 मिनटं झाल्यावरती आपल्याला ही बाजू अशी पलटवायची. या वड्या खूप छान लागतात, मस्त लागतात. अगदी इव्हिनिंग स्नॅक म्हणून सुद्धा तुम्ही खाऊ शकता किंवा मुलांना टिफिनमध्ये जर काही द्यायचं असेल आणि मुलं दुधी तर खातच नाहीत, तर त्यांना अशा प्रकारच्या जर वड्या दिल्यात तर मुलांनाही आवडेल. मुलांना काय आजकालच्या चमचमीत हवं असतं, असं भाजी वगैरे काही करून दिली तर मुलं खातच नाहीत. तर त्यानिमित्ताने भाजी पण पोटात जाते आणि ज्वारीचं मेन पीठ पोटात जातं, कारण आपण इथे बेसन नाही वापरलंय, आपण इथे ज्वारीचं पीठ वापरलंय. कारण बेसन हे शरीराला जास्त चांगलं नाही, कारण गॅसेस होतात. छान अशा गोल्डनसर आपल्याला तळायच्या त्या वड्या.
तर आता आपल्या वड्यांचा रंग छान असा गोल्डन झालेला आहे. तर आता आपण या वड्या काढून घेऊया. मस्त असा रंग आलेला आहे, छान असा गोल्डन रंग आलेला आहे. ह्याच एवढ्याच रंगाच्या तळायच्या, ह्यापेक्षा जास्त तळल्या गेल्या तर त्या करपतील आणि जळून जातील. तर आता आपण या टिश्यू पेपरवरती काढून घेणार आहोत. हे बघा, मस्त रंग आलेला आहे. तर आता मी अशाच बाकीच्या तळून घेते. आपल्या इथे दुधीच्या खमंग अशा वड्या तयार झालेल्या आहेत. इथे आपण बेसन न वापरता ज्वारीचं पीठ वापरलेलं आहे, पण जर तुम्हाला बेसन वापरायचं असेल तर तुम्ही बेसन वापरून सुद्धा करू शकता. खूप छान लागतात या वड्या, अगदी खूप सोप्या आहेत या वड्या. या तुम्ही वड्या खरंच नक्की ट्राय करून बघा, मुलं सुद्धा आवडीने खातील. मुलं दुधी ही भाजी खात नाही, त्यामुळे त्यांना जर अशा वड्या तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा करून दिल्यात तर मुलं अगदी आवडीने खातील, कारण आजकाल मुलांना सगळं चमचमीत हवं असतं. तर मी तुम्हाला इथे एक वडी तोडून दाखवते. आपली वडी बघताय किती मस्त अशी खमंग झाली. आवाज बघताय तुम्ही. आणि मुळात कधी तेलकट नाही झाले ते बघा, तेलकट अजिबात झालेला नाहीये. नाही तर कधी कधी बरेचदा वड्या या तेलकट होतात, तर आपल्या इथे या वड्या अजिबात तेलकट झालेल्या नाही आहेत. हे बघा, बघताय तुम्ही, अजिबात हाताला माझ्या तेल लागलेलं नाहीये. तर ते एक वडी मी इथे तुम्हाला तोडून दाखवते. ह्याचं आतलं टेक्स्चर बघा किती सुंदर आलंय. आपला दुधीसुद्धा खूप छान शिजला गेला होता आणि आपण इथे ज्वारीचं पीठ टाकलंय, त्यामुळे ह्या खूप छान लागतात, एकदम अशा खमंग झालेल्या आहेत. आणि आपण इथे तीळ वापरलेत, त्यामुळे याला असा खाताना हलकासा कुरकुरीतपणा लागतो, तो खूप छान लागतो. तर आपल्या इथे या मस्त खमंग अशा दुधीच्या वड्या तयार झालेल्या आहेत. आपल्या दुधीच्या वड्या बघताय तुम्ही किती मस्त झाल्यात, रंग सुद्धा खूप सुंदर आलेला आहे. आणि इथे आपण जे तीळ वापरले तर ह्यामुळे ह्याला एक खूप छान असा कुरकुरीतपणा सुद्धा येतो. तर ह्या वड्या तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मी तुम्हाला टेस्ट करून दाखवते. खूप मस्त झाल्यात या वड्या, एकदम खमंग झाल्यात. आणि आपण इथे जे तीळ घातलेत त्यामुळे एक असं छान असा कुरकुरीतपणा सुद्धा ह्याला आलेला आहे. तर ह्या दुधीच्या वड्या तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर आजची आपली रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. पण त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.